केंद्र सरकारने छत्तीसगडसह देशभरातील वेगवेगळ्या राज्यांमधील नक्षलवादी संघटनांविरुद्ध मोठी मोहीम सुरू केली आहे. नक्षलवाद्यांविरोधातील आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई करण्यात सुरक्षा दलांना यश मिळालंय. Chattisgar Talangana च्या सीमेवरील Karregutta हिल्सवर सुरक्षा दलाची तुकडी व नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 31 कुख्यात नक्षलवादी ठार झाले आहेत. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आनंद व्यक्त केला. त्यांनी म्हटलं की नक्षलवादाविरुद्ध आमचे अभियान योग्य दिशेने पुढे चालले आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लिहिलंय की नक्षलवादाला मुळासकट संपवण्याच्या दिशेने अभियान योग्य मार्गावर पुढे चाललेलं आहे. नक्षलग्रस्त भागांमध्ये शांतता प्रस्थापित करून त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात समाविष्ट करण्यासाठी आम्ही पूर्णपणे कटिबद्ध आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही पोस्ट केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या एका पोस्टला टॅग करत शेअर केली होती. याआधी अमित शाह यांनी सोशल मीडियावर लिहिलं होतं की नक्षलमुक्त भारत या संकल्पात ऐतिहासिक यश मिळवत सुरक्षा दलांनी नक्षल विरोधात आत्तापर्यंतच्या सर्वात मोठ्या ऑपरेशनमध्ये Chattisgar Talangana सीमेवरील Karregutta डोंगरावर 31 कुख्यात नक्षलवाद्यांचा खात्मा केला आहे. ज्या डोंगरावर कधी लाल दहशतीचं राज्य होतं तिथे आज अभिमानाने तिरंगा फडकत आहे. Karregutta डोंगर हा PLGA battalion 1, DKSGC, TSC आणि CRC यासारख्या मोठ्या नक्षल संघटनांचा एकत्रित मुख्यालय होता, जिथे नक्षलवादी प्रशिक्षण, रणनीती आणि शस्त्रास्त्रांची निर्मिती केली जायची. नक्षल विरोधातील या सर्वात मोठ्या मोहिमेला आमच्या सुरक्षा दलांनी केवळ 21 दिवसात पूर्ण केला आहे. मला अत्यंत आनंद होत आहे की या ऑपरेशनमध्ये सुरक्षा दलामध्ये एकही जीवितहानी झाली नाही. वाईट हवामान आणि दुर्गम पर्वतीय प्रदेशात देखील शौर्याने नक्षलवाद्यांचा सामना करणाऱ्या आमच्या CRPF, STF, DRGच्या जवानांचे मी अभिनंदन करतो. संपूर्ण देशाला तुमचा अभिमान आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नक्षलवादाचे मूळ नष्ट करण्यासाठी कटिबद्ध आहोत. मी देशवासियांना पुन्हा एकदा विश्वास देतो की 31 मार्च 2026 पर्यंत भारत नक्षलमुक्त होईल, हे निश्चित आहे.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.